रामकृष्ण हरी माऊली.
संगमनेर तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व यांच्याकडे आलेलं आहे.
अं, आम्ही नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे मेंबर आहोत. आम्ही नाशिक ते जेजुरी सायकल राईड करीत करीत आहोत आणि जवळजवळ आम्ही एकशे दहा किलोमीटर नाशिकवरून अं, संगमनेरच्या पुढे आलेलो आहोत.
असे आपले माजी माजी सरपंच भाऊ त्यांच्या मार्फत आपल्याला सर्वांना मान आहे.
तिथे मनोली ते पंढरपूर ही पायी दिंडी सोहळा अं, जात असताना आम्हाला एक भावनिक अं, आणि धार्मिक वातावरण पाहायला भेटलं आणि फार सर्व छान वाटलं.
तो अश्रू सर्वांना मान येत आहे.
याच्यामध्ये आम्ही पण पंढरपूरला नाशिक ते पंढरपूर सायकलवारी करत असतो. ते दरवर्षी आमची बी तेरावी सायकलवारी झाली नाशिक ते पंढरपूर. आता ही नवीन संकल्पना आमच्या अध्यक्ष अमित घुगे यांनी त्यांच्या संकल्पनेतून मांडली आहे.
पोपट भाऊ.
आम्ही नाशिक ते अ, जेजुरी ही पहिली सायकल राईड करतो आहे. आमचा आज पहिला मुक्काम रांजणगाव आहे. पहिली आजची राईड आमची करीबन एकशे ऐंशी किलोमीटरची असणार आहे. नाशिक ते रांजणगाव मुक्काम असणार. उद्या ना- रांजणगाववरून निघून आम्ही सकाळी अ, साडेपाच जेजुरीला जवळ सात ते सत्तर किलोमीटरचा आवरेज काढून उद्या खंडेराव मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेणार आहोत. आणि तुमच्या या सर्व दिंडी सोहळ्याचा आनंद आम्हाला याच्यामुळे घेता आला, त्यामुळे तुमचे सर्वांशी धन्यवाद. सर्वांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा. अहो, मावशी.